चल, खायला दिलेत ना, गोळ्या दिल्या, गोळ्या गोळ्या. चला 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 चला, पुढं पुढं. ए उठ रे बाब्या, चल बाब्या उठ, चल उठ, चल उठ उठ उठ, चल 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 उठ, चल उठ, खायला चल, खायला चल ना, खायला गोळ्या दिल्यात. चला उठा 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 उठा, चल. उशीर झाला का मला? उशीर झाला, लवकर येऊ का मग उद्यापासून? बरं बरं, येतो येतो येतो, बरं उशीर लवकर येतो बाळा. चला शंभू, चल चल, खायला दिलं, ब्राउनी खायला लागली तिकडं, चल Babdya उठ, चल उठ बब्या, ए उठ ना, उठ ना, चल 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 चल. रुसायचं नाही बाळा, हुशार आहे ना तू? हुशार आहे का नाही? खरं बाबू हुशार आहे का नाही माझ्या बबड्या? <laughs> काय आता नाराज होतो उशीर झाल्यावर, काय करे. अरे खायला चल बाबड्या, खाली खाली खाली, नाही नाही चल खायला चल की, खायचं नाही का तुला बाबड्या? ए अरे त्यात काय रुसण्यासारखं एवढं, चल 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 बाबड्या, चल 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 चल, उठ उठ, चल की, चल खायला खायला चल. अरे किती ना आधी लावावं लागतं रे तुला खायला, चल तुला खाय साऱ्याच गोष्टीसाठी तू आता हे करायला लागलाय. चल उठ उठ, मग काय हो, चल उठ, चल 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 <laughs> चल खायला चल, काय तिथं नादी लावायचं खायला. शंभू शंभू पाणी प्यायला गेला तिकडं, खाल्ला असेल त्याने. काय अवघड परिस्थिती सारे, यांना उशीर झाला तरी नाराज होतात. टाइम चुकला थोडा अर्धा तास. नादी लावलं त्यावेळेस खाल्लं त्याने. शंभू तुला नाही खायचं का? हा तुला नाही खायचं का? तू खाल्लंय? तशा गोळ्या होत्या अजून. चल हुशार आहे, चल बघ तू थोड्या वेळाने खा, तुझ्या आईने ज्यावेळेस खायचं त्यावेळेस. कुठं चालला? त्याला खुशी लय होती रे, लय भरपूर खुशी होती. मी आलो पोरांना लय खुशी होती है ना पोरा? लय लाडका असतं रे माझं, लय लाडका असतं माझं शंभो, शंभो महादेव, शंभो शंभो, ओम नमः शिवाय, है ना भाऊ? हे बघ हे बघ, आ चकलतंय, आ चकलतंय, आ चकलतंय, अयो शंभो कसं करतंय, त्याला खेळायला पाहिजे नुसतं. चल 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 आज झोप, मी तुला अजून फिरवतो हा, असं गोल गोल गोल.
चल चल, बस झालं, चला. बस, चला खायला. चल, उठ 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 उठ. कसं सापाने गोल होते, गोल होतं, सापाने गोल होतं पोरग. अवघड आहे. हां, अच्छा अच्छा, फिरवा फिरवा फिरवा. कसं करतं त्याचे त्यालाच माहिती.